सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडी समाजाची उमा उमेदवार आहे शिवाली स्वामी प्रथम आपण रस्त्याचे दुरुस्ती करणार रस्ते, रस्ते बांधणी नंतर स्वच्छता पाणी विभाग तिथं आपण काहीतरी प्रयत्न करू आणि कचरागाडी काही काही घरा भागामध्ये कचरागाडी जात नाही कंटिन्यू तिथं आपण पोहोचवणार महिलांची सुरक्षा महिलांची स्वच्छता प्रामाणिकपणे काम करणे हाच आपला उद्देश राहील भ्रष्टाचाराला तिथे थारा नाही आणि ह्या आधी पंचवीस वर्षामध्ये असं बघण्यात आले की एखाद्या हातात नगराध्यक्षाचं पद आलं तर त्यांनी ते काम पूर्णपणे केलेलं नाहीत अशा लोकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत ते कुठंतरी आम्ही कमी करण्याचा प्रयत्न करू तुम्ही आम्हाला साथ द्या नवीन चेहरे समोर आणा जय हिंद जय महाराष्ट्र रिस्पॉन्स खूप छान भेटतोय लोकांना बदल हवाय काहीतरी पॉझिटिव्ह काम करण्याची इच्छा आहे सगळ्यांची चार नगरसेवक निवडून येतील एक नगराध्यक्ष हो मी आता सांगितल्याप्रमाणे महिलांचे स्वच्छता सुरक्षा काही काही महिलांना म्हणजे विद्यार्थिनींना सायकलची व्यवस्था केली जाईल काही काही जणी पायाने जातात सायकल सायकलला आपल्या शाळेला उस...